नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत दुसरी वाढ जाहीर करण्याची शक्यता आहे. वृत्तानुसार सरकार तीन टक्के वाढीला मंजुरी देऊ शकते. सध्या महागाई भत्ता पन्नास टक्के आहे. आता सरकारने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता वाढवला तर तो त्रेपन्न टक्केपर्यंत वाढू शकतो. आणि थकबाकी किती मिळणार? तर बघा आता तथापि कोविड एकोणीस महामारीच्या काळात रखडलेली अठरा महिन्याची महागाई भत्ता आणि महागाई मदत थकबाकी सरकार देण्याची शक्यता नाही. याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. कामगार ब्युरोने मासिक प्रकाशित केलेल्या औद्योगिक कामगारासाठी ग्राहक किंमत निर्देशांकाच्या सी पी आय डब्ल्यूच्या आधारे महागाई भत्त्याची गणना केली जाते. मूळ वेतनाची टक्केवारी म्हणून त्याची गणना केली जाते. वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात सुधारणा केली जाते. या वाढीचा फायदा घेत सरकारचे हजारो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा धारकांना त्याचा लाभ होणार आहे, ज्याचे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणारी शेवटची महागाई भत्ता आहे सात मार्च दोन हजार चोवीस या रोजी तो जाहीर करण्यात आला होता, ज्यात महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला होता. सरकार सहसा वर्षातून दोन वेळा डी ए आणि डी आर अद्ययावत करते, मार्च आणि सप्टेंबर महिन्यात. महागाई भत्ता म्हणजे काय? तर महागाई भत्ता म्हणजे वाढती महागाई असूनही सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान राखण्यासाठी दिला जाणारा पैसा. हे पैसे सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिले जातात. देशाच्या सध्याच्या महागाईनुसार दर सहा महिने थकबाकी सहा महिन्यांनी महागाई भत्त्याची गणना केली जाते. संबंधित वेतनाच्या आधारे कर्मचाऱ्यांचा मूळ वेतनानुसार त्याची गणना केली जाते. शहरी, निमशहरी किंवा ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वेगळा असू शकतो. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.